मित्रांनो, तुम्हा सर्वांनाच माहीत आहे, सध्या लाडकी बहीण ही योजना सर्वांना या ठिकाणी फेमस झालेली आहे. त्यासोबतच सोबत आपल्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी लाडका भाऊ ही सुद्धा या ठिकाणी योजना ला चालू केलेली आहे, ज्याचा जी आर सर्वांनी या ठिकाणी पाहिलेला आहे. तर बघा, याच आता या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं सुरू झालेलं आहे, ज्याच्यामध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये किंवा एखाद्या लॅपटॉपमध्ये जाऊन तुम्ही कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करू शकता. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे, ज्याच्यामध्ये बघा रोजगार महासंयम dot G O V dot in या वेबसाईटला तुम्हाला यायचं आहे. याचे डायरेक्ट लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, त्या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच काय, या लाडका भाऊला या ठिकाणी यु मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या नावाने या ठिकाणी ओळखलं जातं. याच्यामध्ये सर्वांनाच माहित आहे, जी आर मध्ये जर तुम्ही वाचलंच असेल तर, नाही वाचलं तुम्हाला सांगून द्यायचं होतो. यामध्ये बघा, जर कोणाचं या ठिकाणी बारावी झाली असेल तर त्यांना सहा हजार रुपये मिळणार आहेत. I T I झालेले त्यांना या ठिकाणी आठ हजार रुपये आणि डिग्री डिप्लोमावाल्यांसाठी या ठिकाणी दहा हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. बघा, या ठिकाणी रजिस्ट्रेशन करत असताना तुम्हाला कशा पद्धतीने एम्प्लॉयमेंटचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, जॉब कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे आणि हे रजिस्ट्रेशन करताना कशा पद्धतीने या ठिकाणी आप तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी तुम्हाला, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही स्वतः या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून अप्लाय करू शकता. चला तर मग आपल्या कम्प्युटरवर स्क्रीनवर तुम्हाला दाखवतो अप्लाय कशा पद्धतीने करायचं.
मित्रांनो, आपण जसंही रोजगार महासंयम dot G O V dot in या वेबसाईटला आता आल्याच्या नंतर आपल्याला काही अशा प्रकारचा इंटरफेस भेटेल. यामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, ज्याच्यामध्ये या ठिकाणी येऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता रजिस्ट्रेशन करण्यासाठी या पोर्टलवर बघा या ठिकाणी जॉब सीकर्स किंवा कंपनी वगैरे जे आहेत किंवा ट्रेनिंग लॉग इन या ठिकाणी राहणार आहे. तुम्ही जर या ठिकाणी आता नवीन नोंदणी करायचा विचार करत असाल तर तुम्हाला थोडंसं स्क्रोल डाऊन केल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नोंदणी हा ऑप्शन दिसणार आहे. तर बघा, या नोंदणीला तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. नोंदणी करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी आधार कार्डचा या ठिकाणी वापर करून नोंदणी करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी जसं येता आल्याच्या नंतर तुम्हाला काय अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, ज्याच्यामध्ये या ठिकाणी बघा मित्रांनो, याच्यामध्ये जे काय तुम्ही रजिस्ट्रेशन करता ते या ठिकाणी विनामूल्य राहणार आहे, म्हणजे कुठला शुल्क या ठिकाणी तुम्हाला लागणार नाही, तुम्हाला फ्रीमध्ये या ठिकाणी रजिस्ट्रेशन होणार आहे. आता यामध्ये बघा, जशा तुमचं आधार कार्डवरची जशी डिटेल्स आहे तुम्हाला आधार कार्डची डिटेल्स जशीच्या तशी टाकायचं आहे, ज्याच्यामध्ये या ठिकाणी पहिलं नाव आणि आडनाव या ठिकाणी याचा उल्लेख करायचा आहे आणि या ठिकाणी जो टिकमार्क आहे याला टिकमार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मिडल नाव टाकायचं आहे. मिडल नाव टाकल्याच्या नंतर तुमची डेट ऑफ बर्थ जी आहे ते डेट ऑफ बर्थ आधार कार्डनुसार ॲज it is या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि वर्ष या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मिडल नावला सुद्धा या ठिकाणी आधार कार्डवर नाव असलेलं या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचं या ठिकाणी जेंडर सिलेक्ट करायचं आहे.
मेल किंवा फिमेल सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि आधार क्रमांकाला लिंक असलेला या ठिकाणी मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. टाकल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा फिल करून या ठिकाणी नेक्स्ट बटनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तुम्ही नेक्स्ट बटनवर या ठिकाणी क्लिक करता तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो काय रजिस्टर नंबर आहे त्या रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी ओ टी पी सेंड होणार आहे. ते ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी फिल करून या ठिकाणी कन्फर्म बटन या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसेही कन्फर्म बटनवर या ठिकाणी क्लिक करता मित्रांनो काही अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी येईल, त्या तुम्हाला या ठिकाणी डिटेल्स चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर जसे स्क्रोल डाऊन करता या ठिकाणी तुमचा डिटेल्स येणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचं आईचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. काही डिटेल्स अगोदरच येणार आहे आणि काही डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी ऑलरेडी फिल करायची आहे. त्यानंतर जसंही खाली स्क्रोल डाऊन करता मित्रांनो या ठिकाणी तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचं गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचं मातृभाषा या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पत्ता सिलेक्ट टाकून घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये तुमचा पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघितलं या ठिकाणी तुमचा धर्म सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमची वैवाहिक स्थिती काय आहे या ठिकाणाहून तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं कास्ट ऑफ प्रवर्ग काय आहे या ठिकाणी सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी सबकास्ट किंवा पुढचा जो काय असतो या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी मित्रांनो स्वयंरोजगार करण्यास इच्छुक आहात का, तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी यस किंवा नो या ठिकाणी ऑप्शन तुम्ही या ठिकाणी चॉईस करू शकता. हा ऑप्शन मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मनाने सिलेक्ट करायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःचा व्यवसाय या ठिकाणी करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी हो करायचं आहे, अदरवाईज या ठिकाणी नो करायचं आहे. तसेच स्क्रोल डाऊन करता मित्रांनो या ठिकाणी बघा तुमचा शैक्षणिक अर्हता या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. एस एस सी असो, एच एस सी असो, डिप्लोमा असेल तुमचा या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जो काही स्ट्रीम आहे तुमचा तो या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही शिक्षण आहे ते शिक्षण या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुमचं सब्जेक्ट या ठिकाणी चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पात्रता स्थिती म्हणजे तुमचं पास आहे का फेल आहे या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघितलं स्कोरिंग पर्सेंटेज या ठिकाणी बघितलं तर आपण या ठिकाणी पर्सेंटेज टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी उत्तीर्ण वर्ष सिलेक्ट करून घ्यायचं आहे, जे तुमची दहावी झाली, बारावी झाली झाली ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही सिलेक्ट करता या ठिकाणी तुमची जे काही टक्केवारी आहे ते टक्केवारी या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी माध्यम सिलेक्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचे कोणत्या भाषेमध्ये तुम्ही या ठिकाणी शिकलेले आहात. त्यानंतर या ठिकाणी संस्था, कॉलेज वगैरे काय होते याची निवड करून घ्यायची आहे, किंवा बोर्ड असेल तर या ठिकाणी बोर्डाची निवड या ठिकाणी करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही या ठिकाणी स्क्रोल डाऊन करता मित्रांनो या ठिकाणी बघा संपर्काची माहिती या ठिकाणी, ज्याच्यावर तुम्ही जो काय मोबाईल नंबर दिला होता ओ टी पी साठी या ठिकाणी रजिस्टर ऑलरेडी येऊन जाईल. याच्यामध्ये नंतर खाली तुम्हाला या ठिकाणी ईमेल I D या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे. सर्व माहिती भरल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पासवर्ड सेट करून घ्यायचा आणि ज्यावेळी तुम्ही पासवर्ड सेट करता मित्रांनो या ठिकाणी मिनिमम आठ कॅरेक्टर असला पाहिजे आणि जास्तीत जास्त चोवीस कॅरेक्टरचा या ठिकाणी असला पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी जर बघितलं ॲटलीस्ट वन काय असला पाहिजे, नंबर असला पाहिजे आणि एक स्पेशल कॅरेक्टर असला पाहिजे, एक स्मॉल किंवा एक कॅपिटल लेटर या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जो काय सांकेतिक शब्द दिसतोय मित्रांनो तो या ठिकाणी तुम्हाला टाईप करून घ्यायचा आहे.
मित्रांनो, सांकेतिक शब्द पुन्हा प्रवेश करा म्हणजे या ठिकाणी जो काही तुम्ही पासवर्ड या ठिकाणी वर ठेवलेले मित्रांनो तोच तुम्हाला जशाचा तसा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी खाते तयार या ऑप्शनला या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही खाते तयार करा या ऑप्शनला क्लिक करता मित्रांनो, या ठिकाणी बघा तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल आणि तुमची लॉग इन डिटेल्स या ठिकाणी जो काय तुम्ही नंबर दिला होता मित्रांनो यामध्ये फिल केला होता त्यावर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला येणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ओके बटनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अकाउंट क्रिएट झाल्याच्या नंतर या ठिकाणी परत तुम्हाला या ठिकाणी मेन वेबसाईटला या ठिकाणी येणार आहे. यानंतर तुम्हाला या, या त्यामध्ये तुम्हाला आता या ठिकाणी एक आधार डिटेल्स टाकून तुम्ही लॉग इन करू शकता किंवा तुम्हाला मेसेजमध्ये आलेला तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाकून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही जो काही पासवर्ड ठेवलेला आहे तो पासवर्ड टाकून या ठिकाणी तुम्हाला लॉग इन बटनवर आता या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही लॉग इन करता मित्रांनो या ठिकाणी तुमची प्रोफाईल दिसणार आहे आणि या ठिकाणी लॉग आउटचा या ठिकाणी ऑप्शन दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रोफाईल दिसते मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर मित्रांनो जे काय आपण फॉर्म भरला होता या ठिकाणी संपूर्ण डिटेल्स ऑटोमॅटिकली शो करणार मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एडिट बटन या ठिकाणी क्लिक करायचं आहे. एडिट बटनवर जसंही क्लिक करता मित्रांनो तुमचे काही डिटेल्स या ठिकाणी ऑलरेडी या ठिकाणी दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला काही डिटेल्स तुम्हाला आता फिल करायची आहे. त्यामध्ये फिल करत असताना मित्रांनो या ठिकाणी जो काही काही डिटेल्स जे तुमच्याकडे अवेलेबल आहेत ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे, जसे की पॅन नंबर किंवा पासपोर्ट नंबर जर असेल तुमच्याकडे टाकायचं नाही तर या ठिकाणी टाकायची गरज नाही. महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी जे स्टार मार्क या ठिकाणी दिसत आहे तेच तुम्हाला या ठिकाणी फिल करून घ्यायचं आहे. संपूर्ण डिटेल्स यामध्ये भरल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी अपडेट बटनला तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. जसे अपडेट केले मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला एज्युकेशन डिटेल्स सुद्धा या ठिकाणी अपडेट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी वर्क एक्सपिरियन्स सुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि अदर डिटेल्स मध्ये या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला हे बघा या ठिकाणी तुमची जे काही लँग्वेज आहे तुम्हाला या ठिकाणी लँग्वेज जे येतं ते या ठिकाणी तुम्हाला राईट करायचं आहे. जसं की या ठिकाणी जर बघितलं आपण मराठी, हिंदी, इंग्लिश असे तीन लँग्वेज या ठिकाणी आहे, तर या तिन्ही लँग्वेजला आपल्याला या ठिकाणी चेकबॉक्स करून घ्यायचा आहे आणि या प्रत्येकामध्ये या ठिकाणी तुम्हाला फ्लुएंट म्हणून या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे, म्हणजे तिन्ही लँग्वेज तुम्हाला येतात असं या ठिकाणी आपण त्यांना सांगत आहे. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी टेक्स्टाईल वर्कर वगैरे आहात का म्हणून या ठिकाणी विचारता येते, नाही असं सांगायचं त्यांना. त्याच्यानंतर जर बघितलं आपण खाली येस किंवा नो ऑप्शन या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. प्रत्येक ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी रीड करून या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक ऑप्शनला येस किंवा नो किंवा करायचं आहे. त्यानंतर विचारते आपल्याला महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर या ऑप्शनला तुम्हाला येस करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जर मित्रांनो बघितलं आपण तुम्हाला या ठिकाणी फिजिकली डिसेबिलिटी काय आहे का या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बॅकग्राऊंड कॅटेगरी तुम्ही पार्ट टाइम वर्कर वगैरे काय आहे का या ठिकाणी तुम्हाला स्पोर्ट्स कॅटेगरी वगैरे आहे का या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला बँकेचे डिटेल्स फिल करून घ्यायचं आहे. जसं तुमचं बँकेचं नेम काय आहे, त्यानंतर I F S C code काय आहे, अकाउंट नंबर वगैरे काय आहे आणि ब्रांच कोड काय आहे या ठिकाणी तुम्हाला फिल करून घ्यायचं आहे. फिल केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे तुमचं डोमेसिल सर्टिफिकेट, त्याच्यानंतर तुमचे एज्युकेशनल सर्टिफिकेट, जर तुम्ही दहावी दिली असेल, दहावी बारावी दिली असेल तर बारावी म्हणजे तुमचं हायेस्ट एज्युकेशन जे आहे तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी अपलोड कॅन्सल चेक या ठिकाणी तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही या ठिकाणी अपलोड करता मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी अपडेट बटन या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. जसे तुमची पूर्ण माहिती अपडेट होईल या ठिकाणी मित्रांनो, या ठिकाणी success change has been update successfully असा मेसेज या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला फोटो आणि या ठिकाणी एक रिझ्यूम आपला या ठिकाणी बनवून ठेवायचा आहे आणि फोटो तुम्हाला या ठिकाणी अपलोड फोटोवर या ठिकाणी क्लिक करून अपलोड फोटो करून घ्यायची आहे आणि या ठिकाणी तुम्हाला रिझ्यूम बनवून ठेवायचा आणि रिझ्यूम या ठिकाणी जाऊन तुम्हाला जो काही रिझ्यूम बनवलेला आहे ते या ठिकाणी अपडेट करून घ्यायचा आहे. संपूर्ण झाल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जनरेट रिसिप्टवर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही जनरेट रिसिप्ट क्लिक करता मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी तुम्ही जे काही डिटेल्स भरलेले याचे संपूर्ण डिटेल्स तुमच्या समोर या ठिकाणी येणार आहे. या स्लिपला तुम्हाला या ठिकाणी स्क्रोल डाऊन केल्याच्या नंतर डाउनलोड मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं आपण गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र याच्यानंतर जॉब सीकर्स रजिस्ट्रेशन स्लिप या ठिकाणी अशा प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी प्रिंट जनरेट होणार आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघितलं तर तुमचं नाव, त्याच्यानंतर तुमचा ॲड्रेस, तुमचा mobile number, email I D, हे सर्टिफिकेट व्हॅलिड किती दिवसापर्यंत आहे याची डेट सुद्धा या ठिकाणी राहणार आहे. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला परत हा तुमचा सर्टिफिकेट डाउनलोड करून घ्यायचा आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला याचे प्रिंट तुम्हाला काढून घ्यायचं आणि मोबाईलमध्ये आपल्या सेव्ह करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची संक्षिप्त माहिती आणि जी आर याचा सर्वांनीच या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता आपण जे काही या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेले आहे मित्रांनो ते रोजगार dot Mahasanyam dot G O V dot in या संकेतस्थळावर या ठिकाणी जाऊन आपण रजिस्ट्रेशन केलेले आहे. या संकेतस्थळावर मित्रांनो आपण जसं या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेले आहे त्याच पद्धतीने या ठिकाणी जे काही आस्थापना असतील, उद्योजकता असतील त्यांनी सुद्धा याच वेबसाईटवर त्यांना सुद्धा रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जे काही बारावी पास विद्यार्थी असतील यांना सहा हजार रुपये, I T I पदविका असणाऱ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर पदव्युत्तर असणाऱ्यांना या ठिकाणी दहा हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. आता जे काय तुम्ही स्लिप या ठिकाणी जनरेट केलेली आहे मित्रांनो ते मित्रांनो ज्यावेळेस तुमची आस्थापना या ठिकाणी कॅम्पस इंटरव्ह्यू साठी येणार आहे त्यावेळेस थेट तुम्हाला त्यांच्या समक्ष जाऊन ते तुम्हाला जो काही स्लिप या ठिकाणी राहणार आहे ते जाऊन तुम्हाला त्यांना द्यायचा आहे. द्यायच्या नंतर तुम्ही तुमची नोंदणी त्या ठिकाणी ते आस्थापना करून घेणार आहे आणि तुम्हाला या महिन्यात तुम्हाला सहा महिन्यासाठी या ठिकाणी ट्रेनिंग देऊन तुम्हाला या प्रकारचं मानधन या ठिकाणी देण्यात येणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांपर्यंत याची माहिती शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.